अंबानीच्या घराबाहेर जिलेटिनच्या काड्या ठेवून वसुलीचे रॅकेट चालवणारे ठाकरेंचे आघाडी सरकार होते, आमदार नितेश राणे यांची घणाघाती टीका. इथे महायुतीचं सरकार आहे. प्रत्येक नागरिकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आमची. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुटुंबाचा सर्वात मोठा अपमान संजय राऊतने केला. ठाकरे सरकारने मातोश्रींची भांडी घासणाऱ्यांना सुद्धा संरक्षण दिले. आमचे महायुतीचे सरकार म्हणजे उद्धव ठाकरे यांचे सरकार नाही, हे महायुतीचं सरकार आहे. इथे राज्यात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आमची आहे. महाविकास आघाडीचे सरकार असताना मुकेश अंबानीच्या घराच्या बाहेर जिलेटिनच्या काड्या ठेवल्या गेल्या आणि मग वसुलीचे रॅकेट जे देवेंद्र फडणवीस यांनी उघडकीस आणले होते, तसे कुठलेही प्रकार आमच्या या महायुतीचं सरकार असेपर्यंत होणार नाही, असा विश्वास आमदार नितेश राणे यांनी राज्याच्या जनतेला दिला आहे. यावेळी ते कणकवली येथील प्रहार भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्यातील प्रत्येक नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी ही आमच्या महायुतीच्या सरकारची आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या रूपाने राज्याला अतिशय कर्तबगार असे गृहमंत्री लाभलेले आहेत. त्यामुळे कोणाच्याही केसालाही धक्का लागणार नाही, असा विश्वास आमदार नितेश राणे यांनी जनतेला दिला. अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर काल फायरिंग झाली. त्यावर विरोधक सरकार कर टीका करत आहेत. त्यावर बोलताना आमदार राणे म्हणाले, संजय राऊतने समजून घेतले पाहिजे की हे काय महाविकास आघाडीचे सरकार नाही, हे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असलेलं सरकार नाही. मोठ्या मोठ्या उद्योगपतींच्या घराच्या बाहेर जिलेटिनच्या कोण काड्या ठेवणार आणि मग सचिन वाझेसारखे तिकडचे पोलीस अधिकारी त्या पूर्ण षडयंत्राचा भाग राहिले. पुढे ते म्हणाले, चिल्लर लोकांना पोलीस संरक्षण दिले म्हणणाऱ्या संजय राऊतने महाविकास आघाडी काळात वरुण सरदेसाईला पोलीस संरक्षण का दिले होते? माजी मुख्यमंत्री नारायण राणेंसह भाजपा नेत्यांच्या पोलीस संरक्षणात कशी कपात केली याचाही खुलासा राऊतने करावा, असे आव्हान भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी दिले. भाजपाच्या मोदी गॅरंटी या जाहीरनाम्यावर टीका करणाऱ्या संजय राऊतने मागील 10 वर्षे याच भाजपाच्या जाहीरनाम्याचा जप केला होता. मोदी करिश्मावर आपली पोळी भाजताना संजय राऊतला त्यावेळी भाजपा जाहीरनामा तोंडपाठ होता. स्वतःच्या बायकोपेक्षा भाजपच्या जाहीरनाम्याचा जप राऊत करत होते, अशी टीकाही आमदार राणे यांनी केली. मागील 10 वर्षातील 6 वर्षे मोदींच्या कृपेने राऊतचा मालक उद्धव आपले खासदार निवडून आणत होता आणि आता संविधान धोक्यात असल्याचे म्हणता. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुटुंबाचा सर्वात मोठा अपमान या संजय राजाराम राऊत याने केला आहे. बाबासाहेबांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना राजकीय चाली करून कसे ताटकळत ठेवले हे अवघ्या राज्याने बघितले आहे. महाविकास आघाडीमध्ये वंचित सामील न होण्याचे कारण संजय राजाराम राऊत असल्याचीही टीका आमदार नितेश राणे यांनी केली.
आमचा देश हिंदू राष्ट्र आहे. नवरात्रीच्या काळात आमच्या इकडे कोण मांस खात नाही. धर्मांतर झालेल्यांना नवरात्री काळात मांस कोणी खाल्लं तर फरक पडणार नाही. मोदींनी जेवढी काळजी सैन्याची घेतली आहे ती तीन पाट संजय राऊतला समजणार नाही. तुमचं महाविकास आघाडी सरकार अब की बार वसुली सरकार होतं का? एवढी वसुली केली की सुप्रिया सुळे यांच्या पक्षातील नेत्याला, जे तेव्हा गृहमंत्री होते, त्यांना जेल झाली होती, अशी टीकाही त्यांनी केली. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे.
अभिनेता सलमान खानच्या घराच्या बाहेर काल फायरिंग झाली. आम्ही परत एकदा राज्यातल्या जनतेला विश्वास देऊ इच्छितो की राज्यातल्या प्रत्येक नागरिकाची सुरक्षिततेची जबाबदारी ही आमच्या महायुती सरकारची आहे. राज्याला अतिशय कर्तबगार असे गृहमंत्री लाभलेले आहेत देवेंद्र फडणवीसजींच्या रूपाने, म्हणून कोणाच्याही केसालाही धक्का लागणार नाही एवढा विश्वास राज्याच्या जनतेला मी देऊ शकतो. शेवटी एक गोष्ट राज्याच्या जनतेने त्याही पलीकडे संजय राजाराम राऊत सारख्या लोकांनी समजली पाहिजे की हे काय महाविकास आघाडीचं सरकार नाही, हे काय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असलेलं सरकार नाही, जिथे मोठ्या मोठ्या उद्योगपतींच्या घराच्या बाहेर जिलेटिनच्या कोण काड्या ठेवणार आणि मग तिकडचे पोलीस अधिकारी सचिन वाझे सारखे त्या पूर्ण षडयंत्राचा भाग राहणार. हे काय उद्धव ठाकरेचं सरकार नाही, हे आमच्या महायुतीचं सरकार आहे. इथे राज्यातल्या राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाची सुरक्षेची जबाबदारी आम्हाला आहे. महाविकास आघाडीचं सरकार असताना जसं मुकेश अंबानीजींच्या घराच्या बाहेर जिलेटिनच्या गाड्या ठेवलेल्या आणि मग वसुलीचं रॅकेट जे आमच्या देवेंद्रजींनीच विरोधी पक्ष नेता म्हणून उघडीस आणलेलं, तसे कुठलेही प्रकार आमच्या ह्या महायुतीच्या सरकारच्या असेपर्यंत होणार नाही एवढा विश्वास मी राज्याच्या जनतेला देतो. संजय राजाराम राऊतने एक समजलं पाहिजे की तू जे बोलतोय सकाळी ते चिल्लर चिल्लर लोकांना पोलीस संरक्षण सरकारने दिलेलं आहे, मग वरुण सरदेसाईला सारख्या चिल्लर माणसाला तुझ्या महाविकास आघाडीच्या काळात संरक्षण का दिलं होतं?
जे मातोश्रीचे भांडी धुणारे आणि भाज्या उचलणारे, भाज्या आणून देणारे लोकांना पण तेव्हा संरक्षण दिलं होतं. आणि महत्वाचे लोक म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब असो, चंद्रकांत पाटील साहेब असो, राणे साहेब असो, ज्यांना खऱ्या अर्थाने सुरक्षेची गरज होती, त्यांची सुरक्षेमध्ये कपात किंवा सुरक्षा कमी करण्याचं काम हे तुझ्याच महायुतीच्या महाविकास आघाडीच्या सरकारने केलं होतं. म्हणून पहिलं स्वतःच्या डोंगराखाली काय आग लागली आहे ती पहिले विझव आणि मग आमच्यावर चिल्लर लोकांना संरक्षण देण्याची भाषा कर. भारतीय जनता पक्षाने एनडीए म्हणून आज जाहीरनामा वर बोलण्याच्या वेळी आज 14 एप्रिललाच जाहीरनामा कसा प्रकाशित केला यावर हे मासे भाष्य करतात. 10 वर्ष मोदीजींच्या पूर्ण प्रवासावर टीका हा संजय राजाराम राऊत करतो, पण 2014 आणि 19 मध्ये जो जाहीरनामा आम्ही लोकांनी बाहेर काढलेला त्याचा भाग तुम्ही पण होता. तुम्ही पण आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी मोदीजींचा सरकारचा जाहीरनामा वाचून दाखवत होता. तेव्हा तर तुम्हाला आमच्या भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा तोंडपाठ होता, झोपेत पण हलवल्यावर आमचा जाहीरनामा बोलायचे. 10 वर्षाच्या मोदी साहेबांच्या प्रवासावर टीका करत असताना 10 वर्षामध्ये 6 वर्ष तुम्ही आमच्या बरोबरच होता. मग तेव्हा तुम्हाला जाहीरनामा एवढा काही कडू वाटला नाही, तेव्हा संविधान धोक्यात आहे असं वाटलं नाही, तेव्हा दिवस रात्र बायकोचं नाव घेण्यापेक्षाही जास्त नाव तुम्ही मोदीजींचं घ्यायचा. मग म्हणून आता तुमची ही जी काही टीका आहे, जे तोंड उघडणं आहे, त्याला काही जनता महत्व देत नाही, एवढं लक्षात असून दे.
No.1 Nirdhar news, Kankavli.